आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अतिरिक्त शिक्षक तूर्त वर्गावर सरकारच्या त्या जी आरविषयी यथास्थितीचा उच्च न्यायालयाकडून आदेश बारा मे दोन हजार पंचवीस. समोर सुद्धा दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित किंवा अंशतः अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर समायोजनाचा कर्मचाऱ्यांच्या धोरणाअंतर्गत अतिरिक्त ठरवण्यात आलेल्या शिक्षकांच्या बदल्यांच्या प्रक्रियेबाबत मुंबई उच्च न्यायालयाने यथास्थिती ठेवण्याचा आदेश दिला आहे. त्यामुळे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पार्श्वभूमीवर राज्यातील अशा हजारो शिक्षकांना तूर्त मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित किंवा अंशतः अनुदानित आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील अतिरिक्त शिक्षक व इतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत सुधारित कार्यपद्धती निश्चित करणार शासन निर्णय जी आर राज्याचे शालेय शिक्षण मंत्री विभागाचे पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रस्तुत केला आहे. त्याला महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक केंद्रप्रमुख ह्या संघटनेबरोबरच मोठ्या संख्येतील शिक्षकांनी अनेक रीट याचिकाद्वारे उच्च न्यायालयात आव्हान दिले आहे. याविषयीच्या प्रा प्राथमिक सुनावणीनंतर न्याय रवींद्र घुगे व न्याय अश्विन भोबे यांच्या विद्यापीठाने खंडपीठाने राज्य सरकारला तेरा जूनपर्यंत प्रतिज्ञापत्रावर उत्तर दाखल करण्याचे निर्देश दिले आहे. त्याचबरोबर पुढील सुनावणी सोळा सोळा जूनला ठेवून तोपर्यंत याचिकाकर्त्यांना अंतरिम दिलासा असेल आणि ह्या प्रक्रियेविषयी यथास्थिती ठेवण्यात यावी असेही खंडपीठाने अंतरिम आदेशात स्पष्ट केले. संच मान्यता व पडताळणीमुळे विद्यार्थी संख्या कमी होणे किंवा वर्ग तुकड्या बंद प पडणे, शाळेची मान्यता काढून घेणे अशा कारणास्तव जे शिक्षक अतिरिक्त ठरत असतील त्यांचे अन्य ठिकाणी समायोजन करण्याचे सरकारचे धोरण आहे. परंतु राज्य सरकारकडून मोफत व सक्तीच्या शिक्षण हक्का कायद्यातील तरतुदीच्या अनुषंगाने निर्णय घेण्याऐवजी विसंगत निर्णय घेतला जात आहे आणि शिक्षकांच्या मूलभूत हक्काचे उल्लंघन केले जात आहे, असा मुख्य आक्षेप याचिकाकर्त्यांनी घेतला आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मा आम्ही मागील दहा ते वीस वर्षापासून पदवीधर शिक्षक म्हणून कार्यरत आहोत आणि येत्या सहावी ते आठवीच्या वर्गांना शिकवत आहोत. कायदेशीर प्रक्रियेप्रमाणे आमची बढती झालेली आहे. असे असताना आम्हाला अतिरिक्त ठरवून ज्या शाळांमध्ये पदवीधर शिक्षकाचे पद नाही अशा ठिकाणी म्हणजे प्राथमिक शाळांमध्ये येत्या पहिली ते पाचवीच्या वर्गावर बदली करण्यात येत आहे. म्हणजे एक प्रकारे आम्हाला पदवीधर शिक्षक पदावर सहाय्यक शिक्षकाच्या पदावर पाठवले जात आहे. हे आमच्या मूलभूत हक्काचे उल्लंघन आहे आणि कायद्यातील तरतुदीचे उल्लंघन आहे, असे याचिकाकर्त्यांनी ॲड सुरेश पाकळे यांच्यामार्फत न्यायालयासमोर मांडले. याशिवाय शिक्षण हक्क कायद्यातील तरतुदीशी विसंगत धोरण समायोजन पद्धतीत अवलंबले जात असल्याचेही याचिकाकर्तेतर्फे निदर्शनास आणण्यात आले. त्यानंतर राज्य सरकारला पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जी आर हा मुलांचे मोफत सक्तीचे शिक्षण हक्क कायदा दोन हजार एकोणीस च्या कायद्याशी सुसंगत असणे आवश्यक आहे, असे मत खंडपीठाने नोंदवले. तसेच याविषयी सविस्तर सुनावणी आवश्यक असल्याने सरकार प्रतिज्ञापत्रावर म्हणणे मांडण्या सांगून पुढील सुनावणी पण यथास्थिती ठेवण्याचा अंत आदेश दिला. अंतरिम संरक्षणानंतरही पुन्हा पेच. यापूर्वी राज्य सरकारने शिक्षण हक्क कायद्याचा सारासार विचार न करता तेरा ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी परिपत्रक प्र प्रस्तुत करून अंमलबजावणी सुरू केली होती. त्यानुसार उच्च प्राथमिक शाळेत येत्या सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी बी एस सीची अर्हता असलेल्या तसेच विज्ञान विषय बारावी उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांना पदवीधर शिक्षक म्हणून नेमण्याकरता निवड केली होती. त्याविरोधात आम्ही याचिका केल्यानंतर उच्च न्यायालयाने आम्हाला अंतरिम संरक्षण दिले असून ते आजतागायत कायम आहे. असे असताना आता या नव्या जी आरद्वारे सरकार पुन्हा तशाच प्रकारची प्रक्रिया राबवत आहे, असा दावा याचिकाकर्त्यांनी याचिकेत केला आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, चौथीला पाचवीचे आणि सातवीला जोडणार आठवीचे वर्ग. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार चौथीला वर्गाला पाचवीचे वर्ग आणि सातवीला वर्गाला आठवीचे वर्ग जोडण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. ही नवी संरचना पहिली ते आठवी प्राथमिक, उच्च प्राथमिक, नववी ते दहावी माध्यमिक अशा आहेत. मुलांना पहिली ते पाचवीपर्यंत शिक्षण एक किलोमीटरच्या आत असलेल्या शाळेत मिळणे आवश्यक आहे. या पार्श्वभूमी पार्श्वभूमीवर शासनाने पाचवी वर्ग माध्यमिक शाळांमधून हटवून प्राथमिक शाळांना जोडण्याचा निर्णय शालेय विभागाने घेतला आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना जवळच्या शाळेत शिकता येईल आणि त्यांना लांब अंतर प्रवास करण्याची गरज भासणार नाही. या निर्णयानुसार ज्या माध्यमिक शाळांमध्ये पाचवीचे वर्ग चालू आहे तिथून विद्यार्थ्यांना समायोजन त्यांच्या इच्छेनुसार जवळील अनुदानित स्थानिक किंवा नागरी संस्थांच्या प्राथमिक शाळांमध्ये केले जाईल. विशेष म्हणजे ज्या संस्थाकडे पहिली ते चौथीपर्यंत वर्ग असणाऱ्या प्राथमिक शाळा आहेत त्या शाळांमध्ये पाचवीचे वर्ग सुरू करण्यात येणार आहे. गळती रोखता येणार. राज्यात सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये मिळून सुमारे बारा पॉईंट अठ्ठावीस लाख विद्यार्थी आठवीत शिकत आहेत, तर नववीत केवळ अठरा पॉईंट ते त्रेसष्ट लाख विद्यार्थी शिकत आहे. म्हणजे सुमारे पन्नास हजार विद्यार्थी खाजगी व्यवस्थापनाच्या शाळेत प्रवेश घेतात, मात्र पन्नास हजार विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर पडतात. भा भावनिक स्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमिक शाळा नसल्याने विद्यार्थ्याकडे खाजगी शाळेत प्रवेश घेण्याशिवाय व शिक्षण सोडण्यावाचून पर्याय नसतो असे आढळल्याने ही गळती रोखता येईल असे सांगण्यात आले आहे.